की भारताच्या नागरिकांनी वयवर्ष 18 ते वयवर्ष 60पर्यंत, जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला मतदान केलंच पाहिजे. ज्याप्रमाणे आई निवडता येत नाही पण आपल्याला नेता निवडता येतो, हे जेवढं सत्य आहे हे सर्वांनीच आपलं मतदान हे कर्तव्य आहे आणि तुम्ही जेव्हा कर्तव्य करता तेव्हा कोणतरी कर्तृत्व गाजवतो हे लक्षात ठेवा.
या पथनाट्याचे नाव मतदान श्रेष्ठदान, मतदान हक्क माझा.
पथनाट्याचं नाव आहे मतदान श्रेष्ठदान, मतदान हक्क माझा. खरं म्हणायला गेलं तर असं आम्ही ज्या वेळेला हे मतदान हे पथनाट्य करायच्या आधी पूर्णपणे आम्ही हे केलं, संरक्षण केलं की कुठे सर्वात आधी मतदान चालू असतं किंवा कुठे नाही. तर असं आढळून आलं की बऱ्याच ठिकाणी मतदान होत नाही किंवा मतदान लोक करायला येत नाही, तर त्यांच्यासाठी मतदान लोक करावे, तर त्यांच्यासाठी हे पथनाट्य हे करण्यात आलेलं आहे, जेणेकरून मतदान का करावं लोकांनी, तर हे ह्या पथनाट्याद्वारे आम्ही जनजागृती करत असतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आम्ही सर्वे करत होतो त्यावेळेला आम्हाला असं जाणवून आलं की बहुतांश लोकांना मतदान करत नाहीत, ते हॉलिडे म्हणून साजरा करतात. फॉर एक्झाम्पल सुट्टी, बाबा नाही आज काय मतदान ओके ठीक आहे, पण त्यांच्याच या हलगर्जीपणामुळे एक बोलतात ना की बोगस मताने निवडून येणं आणि मग ते पूर्णपणे प्रकार होणं हे खूप चालतं. यासाठी हे पथनाट्य करण्यात आलेलं आहे, ज्याचं नाव आहे मतदान हक्क माझा.
नमस्कार, मी किशोर प्रभाकर सांगळे, एकलव्य नाट्यकला मंदिरमधून संस्थापक आणि मी त्यामध्ये भूमिका करतोय की जेणेकरून हे जनतेला पोचवणं हे माझं काम आहे की कितपत जनता किती लक्ष देते की कोणाला अजून काहीच समजत नाही आहे की मतदान कोणाला करायचं आणि का म्हणून करायचं. ज्यावेळेस त्यांच्यावरती जी वेळ येते त्यावेळेस त्यांना समजतं की अरे हा खरंच मतदान करणं आणि योग्य तोच नेता आपल्याला आवडता नेता त्यालाच आपण मत देऊया.
नमस्कार, मी करिश्मा विलास वाघ. मी या नाटकामध्ये एक भूमिका करते, जेणेकरून जे लोक मतदान करतात त्यांना आपण मतदान का करतो हे देखील कळत नाही आणि त्याचंच महत्त्व आज आम्ही तुम्हाला पटवून देणार आहोत.
12 वाजले, 12 वाजले. आईला बघू तरी इंडिया आणि पाकिस्तानमध्ये कोण टॉस जिंकलाय ते.
तेरी फोटो को सीने से यार चिपकाए सैया फेविकॉल से फेविक. तर तुम्ही बघत आहात की काशीमध्ये बर्फ पडला आहे. तुम मुझे छोड़ के मत जाओ, मैं तुम्हारे बिना नहीं जी सकती, प्लीज मुझे छोड़ के मत जाओ. अब ये सातवां तो बच्चा है, प्लीज
मला एकच मुलगा आहे का?
Please please. तुम्ही बघतच आहात की द्रविडने मैदानामध्ये एंट्री केली आहे. तर द्रविड काय करतो? द्रविड
Yes yes, Dravid Dravid, come on.
सचिनने मैदानामध्ये एंट्री केली तर बघा सचिन काय करतो?
Sachin, Sachin आता मारा.
सचिन सचिन पहिला बॉल, सचिन सचिन सचिन.
सचिन, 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 सचिन.
तुम्ही बघा की द्रविड पण आउट झालाय, सचिन पण आउट झालाय.
द्रविड पण आउट आणि सचिन पण आउट. सचिन आउट.
ए इकडे रे, अरे इकडे ना. अरे रामिया,
होय होय साहेब.
अरे किती वाजले?
साहेब 12 वाजले हो.
12 वाजले.
होय
का धर्मशाळा खोलून ठेवली का? आणि अरे कुठे गेला होता तू?
हो साहेब, हे बघा हे बघा, मतदान करायला गेलतो.
काय तू आणि मतदान?
हो मग काय.
किचन मध्ये काम आहे, चल निघ.
होय साहेब. साहेब तुम्ही नाही गेले का मतदान कराय?
मी आणि मतदान,
हो मग काय, हसायला काय झालं साहेब?
मी आणि मतदान, अशा फालतू कामासाठी आपल्याकडे वेळ नाही. जा किचन मध्ये भांडे आणि कपडे ते बघ.
साहेब मतदान करणं आपला हक्क आहे आणि तो आपल्याला बजावलाच पाहिजे.
ए नोकर आहेस ना, नोकरासारखंच राहायचं. तुला पगार मिळतो ना ते बघायचं. मी कुठं जातो आणि काय करतो ह्याच्याशी घेणं देणं नाही. आणि किचन मध्ये काम आहे ते कर. त्या आईला मला शिकवतोय मतदान कसं करायचं.
कळेल आमच्या साहेबांना आता नाही, पुढे गेल्यावर ते त्यांना नक्कीच कळेल का मतदान नाही केलं त्याचा परिणाम काय होणार आहे. नीट बघा तुम्ही.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे झटका न्यूज, मतदान माझा हक्क. या कार्यक्रमामध्ये आपण मतदान कक्षामध्ये आलो आहोत, पण इथे वातावरण अगदी शांतपणे आणि अगदी सुरळीत आहे. पण लोक हो, गणपती आणि इतर उत्सवामध्ये जशी आपल्याला गर्दी दिसते तशी फारशी गर्दी या मतदान कक्षामध्ये दिसत नाहीये. बरं, आपले इथे एक गृहस्थ आले, आपण त्यांना विचारूया की त्यांना मतदान करून कसं वाटतंय. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव हन्या.
अच्छा, तर मिस्टर हणम्या, तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
मॅडम, मतदान करायला लई मजा येते. आम्हाला ना 500 रुपये मिळते.
500 रुपये? नक्कीच काहीतरी घोटाळा आहे या 500 रुपयामध्ये. बरं, आपल्या इथे दुसरे व्यक्ती आले, आपण त्यांना विचारूया की त्यांना मतदान करून कसं वाटतंय. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार मॅडम. मॅडम, कॅमेरा कुठे आहे हो?
ते बघा समोर.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तर मिस्टर बाबू, तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
मतदान करणे आपला हक्क आहे आणि ते आपल्याला बजावलंच पाहिजे. आमचे बाबा मतदान करायचे. अहो तुम्हाला सांगतो का, त्यांचे बाबा मतदान करायचे. अहो एवढेच नाही, त्यांचे सुद्धा बाबा मतदान करायचे. अहो त्यांचे सुद्धा मतदान करायचे हो.
बरं, तर
मॅडम, एक विचारू का?
विचारा.
कुठला चॅनल हो?
झटका न्यूज.
आईला मला झटकाच लागला. एक मिनिट किशोर, मी झटका न्यूजवरती दिसतोय. योगा चॅनल लाव, मी दिसतोय.
तर लोक हो, इकडे जी लोक मतदान करायला येत आहेत ते मतदान का करतात हे देखील त्यांना कळत नाहीये. बरं बरं, आपल्या इथे एक वृद्ध बाबा आले, आपण त्यांना विचारूया की त्यांना मतदान करून कसं वाटतंय. नमस्कार बाबा, तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
आ?
तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
रक्तदान? माझ्या अंगात कुठे तवर रक्त, मी रक्तदान करू? वा बाजूला.
बाबा बाबा, मतदान मतदान.
मतदान वय.
हा हा,
माझ्या म्हातारीने कडीपत्ता आणायला लावला होता, इकडं मिळत नाही म्हणून इकडं बघतो. येतो हा. कडीपत्ता आणतो, येत आहे.
नाही तुम्ही जा.
असू दे, असू दे.
तर लोक हो, बरं, आपले ते एक तरुणी आले, आपण त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटतंय. नमस्कार मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय?
मला बरं वाटतंय. पण तुम्हाला कसं माहिती मी आजारी पडले होते? अहो मी पाणीपुरी खाली ना लपून 2 प्लेट खाल्ल्या, मला काय परवडलीच नाही. पण अहो तर मला काय जमलंच नाही. तुम्हाला कसं माहिती? माझ्या मैत्रिणीने सांगितलं का? गोरी गोरी लांब लांब केस तीच तीच ना.
अजी मॅडम मॅडम, अहो नाही मॅडम,
तुम्ही फिरला होता कोरा मॉलमध्ये, तुम्हाला बघितलं होतं मी.
अहो मॅडम,
असं काय करताय तुम्ही? प्रेसमध्ये आलता, प्रेसमध्ये आलता, झटका न्यूजमध्ये तिथे माझी मैत्रीण काम करते.
हा हो हो हो, मी तुम्हाला तेच हा एक मिनिट एक मिनिट मॅडम, मॅडम एक मिनिट एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट मॅडम मॅडम एक मिनिट, मी तुम्हाला हे विचारते की तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
खरं तुम्ही माझी मैत्रीण काम. अहो ऐका तुम्ही, बसू आपण बसू. अहो चला ना. हो.
मतदान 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 मतदान.
5 वर्ष संपली, कवा होतं मतदान? एक मिनिट. अरे मग सांगायचंच ना मतदान होतं. का असं अरे
मॅडम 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 मॅडम, एक मिनिट मॅडम, तुमचं नाव?
शांती.
अरे नाही तो लोक हो, ब्रेकिंग न्यूज, आपले ते वॉर्डचे नेते आले, आपण त्यांना विचारूया की त्यांना मतदान करून कसं वाटतंय. नमस्कार सर,
एक मिनिट रे. हॅलो.
तुम्हाला मतदान करून कसं वाटतंय?
अहो मॅडम, मतदान करायला आम्हाला कंटाळा किती वेळ जातो आमचा. अहो सगळी मतदान आम्हालाच करावी लागतात. 1000 वेळा काय, 1000 रुपये काय झाले रे?
1000 लोक इथे सकाळपासून काय घडते मला काहीही कळत नाहीये. माझ्या मते मला एका ब्रेकची गरज आहे, तर आपण ब्रेक घेऊया. कॅमेरामॅन संजय सोबत प्राची देसाई, झटका न्यूज.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल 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 है, सब गोलमाल है.
हा बोला साहेब.
काय रे, कुठे आहेस?
मतदान, सॉरी, मतदान कक्षाच्या बाहेर उभा आहे.
काय रे, अंदाजे किती टक्के मतदान झाले असेल रे?
अहो साहेब तुम्हाला काय सांगू, मी सकाळपासून एका जागेवर उभा आहे. 4 वाजायला लागले, 30% मतदान झाले, 70% व्हायचे बाकी आहे.
30% झाले का?
होय.
बरं, एक काम कर, 70% ज्यांनी मतदान केलेलं नाही ना त्यांची लिस्ट ताबडतोब माझ्याकडे पाठव.
कशासाठी साहेब?
अरे ते जर तुला कळालं असतं तर तू माझ्या जागी नसता का?
चुकलं साहेब, सॉरी हा सॉरी. पण माझ्या पैशाचं काय हो?
अरे काय पैसे पैसे करत राहतो, पैसे तुझ्या घरी पोहोचवते.
ओ हो साहेब, thank you Saheb, thank you thank you thank you Saheb.
Hello, अरे कुठे पोहोचलाय? अरे ये ना, तुला माहित नाहीये का माझ्या मुलाचा वाढदिवस आहे? लवकर ये यार. अरे या या या. अरे
असू दे, असू ये ये ये.
हा, एक काम कर, बस स्टॉपला पोहोचलायस ना, 6 नंबरची बस पकड आणि डायरेक्ट सुमसाम गल्ली उतर. ओके, हा ठीक आहे, ओके.
नमस्कार काका, फ्रेंड माझी, माझ्या नाही
अरे नमस्कार नमस्कार. हो हाय हाय. साहेब,
काय नाही फुलांचं काय करायचं?
फुलांचं ना ठेव माझ्याकडे, ठेव तिकडं.
हो हो, हे घ्या. हो हो साहेब, हो हो.
शाईला यांच्या. अरे या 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 या, बसा ना, बसा बसा.
साहेब,
आता काय झालं?
कोल्ड्रिंक संपली.
कोल्ड्रिंक पण संपली का?
होय.
पक्या मार्केटला गेलाय ना?
हो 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 साहेब, फोन लवकर लावा त्याला.
हा लावतो लावतो.
हो.
अरे हा पक्या, अरे येताना जरा कोल्ड्रिंक घेऊन ये यार, कोल्ड्रिंक संपलाय. आणि लवकर ये यार, तुला माहिती आहे का बड्डे, लवकर ये चल. Okay okay.
साहेब,
आता काय,
वेपर पण संपले.
वेपर्स पण संपले का?
होय.
ठीक आहे. हा असं अचानक येऊ नको रे.
ओके साहेब, ओके.
अरे हा, अरे बघा येताना जर वेफर्स घेऊन या पटकन पटकन. Okay okay.
साहेब काय संपलं नाही हो, पाणी गेलं.
आता काय संपलं? कोणाला फोन लावू?
त्याचं काय ना साहेब, आपल्या समोरच्या बंगल्यामध्ये जे नेताजी जातात ना, त्यांच्या इथं ओम भगने भोगे भागवतरे सत्यनारायणची पूजा चालते.
हा असं सांग ना,
त्यामुळे इथलं पाणी तिथं आणि आपलं पाणी एवढ्याशा तपात.
कोण निवडून देत रे यांना?
त्याचं काय ना साहेब, एखादा चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी मतदान करणं हे फार महत्वाचं आहे. आणि मॅडम मी आलो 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 मॅडम.
हॅलो सर, मी अमोल बोलतोय. सर, मी तुमच्या एरियामध्ये जी जागा घेतलेली आहे, हा सर, त्यासाठी मला परमिशन हवी होती. हा हा ठीक. हॅलो, अहो पण ऐक, हॅलो,
काय झालं साहेब?
ऐकून पण घेत नाही. आणि ते म्हणतायत की तुम्हाला तुम्ही जी जागा घेते आता तो एरिया, आता मग ते म्हणतात की तुम्ही तुमच्या एरियातल्या नेत्यांना फोन करा. आता नेत्यांना फोन करायचं म्हटलं तर माझ्याकडे नंबर नाही आहे.
अहो साहेब रागू नका हो, माझ्याकडे नंबर आहे ना.
अरे आहे का? सांग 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 नंबर सांग.
हा मग काय, घ्या 9893 9893 9893.
हा, 9893 9893 9893.
आमचे नेता नेहमीच फ्री.
हा ठीक आहे. हॅलो, हा सर, मी अमोल बोलतोय.
हॅलो, हा बोला.
सर, मी तुमच्या एरियामध्ये जी जागा घेतली आहे त्यासाठी मला बिल्डिंग बांधायची आहे सर.
ओके,
तर हां, तर सर मला सिग्नेचर हवी होती तुमची सर.
कितीचा प्रोजेक्ट आहे तुमचा?
सर साधारण 1.5 करोड.
1.5 करोड का?
हो सर.
एक काम करा, 10% माझ्या घरी पाठवून द्या, मी सिग्नेचर देतो.
हा बोला सर. अहो पण अहो ऐक,
काय झालं साहेब?
एका सिग्नेचरसाठी 10% मागतोय. कोण निवडून देत रे यांना?
त्याचं काय नाही साहेब, मागाशी म्हणाल नाही का, एका चांगल्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी मतदान करणं किती महत्वाचं आहे. आणि तुम्ही जातो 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 जातो.
एक इकडनं नाहीतर साहेब, ओ साहेब, साहेब, ओ साहेब, माझा मुलगा दुसऱ्या माळ्यावर पडला साहेब.
होय थांबा, काय झालं?
साहेब, साहेब, माझा मुलगा दुसऱ्या माळ्यावर पडला साहेब. साहेब बघा ना किती रक्त निघते साहेब.
हो थांबा, एक मिनिट थांबा.
तर
आधी फॉर्म भरावा लागेल, त्यानंतर पोलीस कंप्लेंट होईल, सगळी 12 भानगडी करावी लागतील, त्यानंतर तुमच्या मुलाला ऍडमिट करून घेण्यात येईल.
इथं माझ्या मुलाचा जीव चाललाय आणि तुम्हाला फॉर्म पडलाय, पोलीस कंप्लेंट पडले.
हो, आमच्यावर ओरडू नका. तुम्हाला जर तुमच्या मुलाला ऍडमिट करून घ्यायचं असेल ना तर तुम्ही ओळखीच्या नेत्याकडे जा, त्यांना इथे फोन करायला सांगा, तुमचं काम होऊन जाईल.
कारण इथे सगळी कामं ओळखीनेच होतात.
हो हो, आहे माझ्याकडे नंबर आहे.
हॅलो,
हा हा हॅलो सर, मी अमोल बोलतोय.
अमोल बोला.
सर सर माझा मुलगा दुसऱ्या माळ्यावर पडला सर. सर मी त्याला हॉस्पिटलमध्ये आणले सर, आणि तो वॉर्डबॉय बोलतो की पोलीस कंप्लेंट करावं लागेल, फॉर्म भरावा लागेल, तर 12 भानगड सर. सर माझ्या मुलाचा जीव चाललाय.
हो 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 हो, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा.
हा
तुमच्या दुःखात मी सहभागी आहे. मला सांगा, तुम्ही कुठल्या एरियात राहता?
सर, सुमसाम गल्ली सर.
हो, सुमसान गल्ली. अहो, ते माझ्या प्रभागामध्ये येत नाही, ते दुसऱ्या नेत्याकडे येतात. तुम्ही त्यांना कॉल करा. मी सध्या आता बिझी आहे, मला माफ करा.
अहो पण ऐकून.
बघितलं साहेब, बघितलं आपल्या सोनूचं किती रक्त वाया चालले. बघितलं साहेब, हे सगळं तुमच्यामुळं साहेब, तुमच्यामुळं. तुमच्या कर्माच्या फळ तुमच्या मुलाला भोगायला लागले हो, आणि तुम्हीही भोगणार. सांगायचं यांना, बोलायचं यांना का मतदान करा, मतदान करा. तुमच्या एका मताने ना एक चांगला उमेदवार निवडून आला असता, पण नाही, कधी आमचं ऐकलंच नाही, कारण आम्ही नोकर, नोकरचं पण ऐकणार. आता भोगा, भोगा तुमच्या कर्माचे फळ. आणि हो, मला अशा माणसाच्या घरी काम नाही करायचंय जो माणूस मतदान करत नाही. चाललो साहेब.
ए ए राम्या, अरे थांब.
नमस्कार, ब्रेक नंतर तुमचं परत स्वागत. आता आपण यांना विचारूया की मतदान न केल्याने काय दुष्परिणाम होतात. तर सर, मतदान न केल्याने काय दुष्परिणाम होतात?
खरंच खरंच मतदान करणं हे खूप गरजेचं आहे. मी मतदान केलं नाही का म्हणून माझ्या मुलावरती अशी वेळ आली. पण मी मतदान करेन आणि तुम्ही सुद्धा मतदान करा आणि योग्य त्याच उमेदवाराला मत द्या. मी मतदान करेन आणि हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी बजावणारच.
पाहिलं मंडळी, खरंच खरंच मतदान करणं खूप गरजेचं आहे. जर एका व्यक्तीने असा विचार केला की मतदान न केलं तर काय होतं, आणि असाच विचार जर 50 लोकांनी केला तर 50% मतदान हे होतच नाही. म्हणूनच लोक हो, मतदान करा. तुम्ही मतदानाचा दिवस हा सार्वजनिक सुट्टी म्हणून वापरता, पण हाच दिवस, ही सुट्टी तुम्हाला भविष्यामध्ये महागात पडू शकते. म्हणून मतदान करा आणि तुम्हाला हव्या असणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या.
मतदान श्रेष्ठदान, मतदान श्रेष्ठदान, मतदान श्रेष्ठदान.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावरून तुम्हाला कळलंच असेल की मतदान करणे हे किती आवश्यक आहे. धन्यवाद.